नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत तांदळाची दूध खीर. त्यासाठी मी इथं एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये मी टाकून घेणार आहे तूप. त्यात टाकून घेऊया साधारण एक चमचा तूप. तूप छान प्रकारे गरम झाल्यावर त्यामध्ये टाकून घेऊया काजू, बदाम आणि पिस्ता बारीक केलेला आहे. तो छान प्रकारे आपल्याला असा परतून घ्यायचा आहे. थोडा भाजल्यानंतर गॅस बंद करा आणि त्यात मी टाकून घेतलेला आहे काजू, बदाम, पिस्ता हे बारीक केलेला. त्या तुपामध्ये दोन मिनटं आपल्याला असं हे परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं परतल्यानंतर गॅस बंद करा. इथं मी कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण टाकून घेऊया एक दोन चमचे पाणी. पहिल्यांदा आधी हे थोडंसं पाणी कोरडं होऊ द्या. दोन चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण की आपण डायरेक्ट दूध टाकलं तर ते पटकन चिटकायला बघतं, त्यामुळे त्याचा स्मेल येतो दूध खिरीला. त्यामुळे दोन चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपण टाकून घेऊया दूध. साधारण मी एक लिटर दूध टाकत आहे. एक लिटर दूध टाकल्यानंतर आपल्याला हे मस्त प्रकारे थोडंसं एक उकळी आणून घ्यायची आहे. एक उकळी आणल्यानंतर आपण पुढील प्रोसेस करू. तुम्ही पाहू शकता दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आणि मी इथं काय केलेलं आहे, साधारण तीन चमचे मी तांदूळ एक अर्धा तास भिजू घातलेले आहेत आणि त्याला मिक्सरमधून थोडंसं बारीक केलेलं आहे, जास्त प्रमाणात नाही आहे. तुम्ही पाहू शकता खूप बारीक केलेलं नाही आहे, उगं एकदाच फिरवून घेतलेलं आहे. आता आपण ते दुधामध्ये टाकून घेऊया. आता हे पूर्ण आपण दुधामध्ये टाकून घेऊया. पूर्ण तांदूळ मी दुधामध्ये टाकून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याला आपल्याला छान प्रकारे उकळी येऊ द्यायची आहे. साधारण तांदूळ आणि दूध छान प्रकारे घट्ट झाल्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर आपल्याला हे सा मध्ये सारखं तुम्हाला असं हलवत राहायचं आहे, नाहीतर ते खाली चिटकायला बघतं दूध. यामधील तांदूळ हे मऊ शिज शिजेपर्यंत आपल्याला ते या दुधामध्ये शिजवून घ्यायचे आहे. साधारण आपल्याला याला सात मिनटं लागतात, सात आठ मिनिट लागतात. कमी गॅसवर किंवा फुल गॅसवर तुम्ही सारखं परतत राहिलात तर फुल गॅसवर तुम्ही ते पटकन आटवू शकता. आता मी फुल गॅसवर हे परतून घेत आहे.
तुम्ही पाहू शकता आपलं दूध मस्त प्रकारे आट-, आटलं आहे आणि मधलं जे तांदूळ आहे ते पण छान प्रकारे असे शिजले आहेत. हे बघा, मस्त प्रकारे आपले हे तांदूळ शिजलेले आहेत. तर आता आपण ह्या टायमाला यामध्ये टाकून घेऊया साखर. साधारण मी छोटी वाटी साखर घेतलेली आहे, ते टाकायचे आहे तुम्हाला. आणि त्याला पण थोडीशी एक उकळी येऊ द्यायची आहे. आणि याच टायमाला तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे दोन चमचा मिल्क पावडर आहे, ही दोन चमचे घेतलेली आहे. त्यामुळं काय होतं, मस्त अशी त्याला टेस्ट येते आणि थोडासा घट्टपणा पण येतो. आणि एक उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. एक छान अशी उकळी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप असा घट्टपणा आपल्या दूध खिरीला आलेला आहे. तरी पण आपल्याला आणखी दोन तीन मिनटं हे साखरेचं जे पाणी झालेलं असतं आपण टाकल्यानंतर ते थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. साधारण दोन तीन मिनटं आणखी शिजवून घेतलेलं आहे मी. तुम्ही पाहू शकता मस्त अशी खीर आपली झालेली आहे आणि तांदूळ पण छान असे शिजलेले आहे. त्यामध्ये आता आपण टाकून घेऊया आपण मगाशी भाजून घेतलेला तुपामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि विलायची टाकणार आहोत बारीक केलेली. विलायचीमुळं मस्त असा वास येतो. आपली ही तांदळाची खीर खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर माझ्या ह्या तांदळाच्या खिरीची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि पहा, यामध्ये तुम्ही जर दूध पावडर नसेल तर तुम्ही थोडीशी साय पण टाकली तर क्रीम मस्त क्रीमी क्रीमी अशी ती दूध खीर लागते. माझ्या दूध खिरीची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता तुम्हाला ही दूध खिरीची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.